रोज सकाळी मुलांना तीन गोष्टी हुशार होतील. मुलं भरपूर यश मिळवतील. तुमचं मूल हुशार असो किंवा नसो, त्याचे कौतुक करायला विसरू नका. सध्याच्या धावपळीच्या जीवनात फक्त मोठी माणसं नाही तर लहान मुलंसुद्धा तणावाखाली असतात. खेळात, अभ्यासात नेहमी पहिला क्रमांक मिळावा अशी मुलांची इच्छा असते. सकाळी उठल्यानंतर पालकाच्या तोंडून काही चांगले शब्द किंवा चांगली वाक्य ऐकली तरी दिवसभरात ताणतणाव कमी होण्यास मदत होते. काही सकारात्मक गोष्टी मुलांना स्ट्रेस कमी करू शकतात. सकाळच्या वेळी मुलांसाठी महत्त्वाची असते. यामुळे मेंदू जास्त वेगाने काम करतो आणि मनही एकाग्र राहते. सकाळी उठल्यानंतर मुलांना असं सांगा की त्यांचे तुमच्यावर प्रेम आहे. मुलं सकाळी उठल्यानंतर त्यांना प्रेमाने जवळ घेऊन त्याच्यावरील तुमचं प्रेम व्यक्त करा. तुमचे प्रेमाचे दोन शब्द ऐकून पूर्ण दिवस चांगला जाईल. मुलांना सुरक्षित वाटेल आणि त्याचा पूर्ण दिवस आनंदी जाईल. मुलांना दिवसभराचा रुटीन विचारा. मुलांना सकाळी उठल्यापासून त्याच्या दिवसभरातील रुटीन विचारा. असे केल्याने निष्क्रिय बसणार नाहीत. त्याच्या डोक्यात सकारात्मक विचार सुरू होतील आणि दिवसभरात काय काय करायचे हे ते त्यांच्या डोक्यात सुरू असेल आणि त्याचप्रमाणे आपला वेळ वाया न घालवता काम पूर्ण करतील. सकारात्मक बोला. तिसरा आहे सकारात्मक बोला. तुमचं मूल हुशार असो किंवा नसो, त्याचे कौतुक करायला विसरू नका. कारण तुमचे कौतुकाचे दोन शब्द मुलांसाठी खूप उत्तम ठरू शकतात. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना एक नवीन गोष्ट करण्याची ऊर्जा मिळेल. मुलांना शाळेत लवकर उठवलं तर त्याचा चेहरा उतरलेला असतो. शाळेत जाण्यासाठी मुलांची तयारी नसते. अशा वेळी तुम्ही सकाळी उठल्यानंतर त्याला स्माईल दिली, त्याचा पूर्ण दिवस आनंदात जाईल आणि शाळेतही आनंदाने वावरेल. 5 नंबर आहे शरीर हायड्रेट ठेवा. मुलांना सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी द्या. ही सवय मुलांना लावा. सकाळ सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्याने शरीर दिवसभर हायड्रेटेड राहते आणि सकाळी प्रसन्न वाटते.
6 नंबरचा आहे, मुलांच्या मॉर्निंग रुटीनचे स्ट्रेचिंग असावे. मुलांच्या सकाळच्या रुटीनमध्ये स्ट्रेचिंगचा समावेश असावा. यासाठी कमीत कमी 20 मिनिटाचा वेळ नक्कीच काढा. व्यायामाने
घ्या आणि एक
फक्त शरीरात नाही, फक्त शारीरिक नाही तर मानसिक रूपाने मुलगा ॲक्टिव्ह आणि फ्रेश राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कुणी नवीन आले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.